भावाने दिले त्याची भावाने दिली की होय.
साडेसात हजार दिले.
साडेसात दिले भावाने. तुम्हाला पन्नास रुपये मागते तर तुम्हाला देऊ वाटत नाही.
पन्नास नाही ना सुट्ट माझ्याकडे.
त्यानं समजूनच दिलं हो.
सुट्ट वे सुट्ट नाही
द्या पन्नास रुपये इकडे मला.
सुट्ट द्या मला माहिती आहे.
म्हणतात बघ, सुट्ट नाही.
पन्नास रुपये बघू खिशात आहे तरी माहिती.
नाही म्हणल्यानं मला ते तिथलं की
पन्नास रुपये मला पाहिजे, मी जाऊन देत नाही. आज
अभी मजा आएगा ना भिड़ो.
त्याला तिथले पैसे घेऊन
नाही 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 आज मला खिशात खिशात
चेक करायचं आहे
आज तिथलं घ्या.
मला खिशात तुमच्या पाहिजे, आज मला खिशातच पाहिजे.
पन्नास रुपये. बघ लवकर पॉकेट बघ की, अरे पॉकेटमध्ये बघ की, हा काढ
आज जाऊन जाऊनच देत नाही.
काम
घे. <laughs>
पन्नास रुपये
मराठी माणसा जागा हो.
अरे
हा हे द्या. हा नाही नाही पन्नास रुपये नाही, आज जाऊन देत नाही.
म्हणजे भरपूर आहेत
पन्नास रुपये घेतले
मी जबरदस्ती आहे तुमची म्हणा की पैसे कशाला पैसे पाहिजे?
बाई, कशाला पाहिजे?
मला पाहिजे, मला पाहिजे.
पैसा खेळाय का इथं समाज कुठं आहे का पैसे?
अरे दोनशे
दोनशे रुपयाची नोट द्या का बायकोसाठी काय पण.
हा दोनशे द्या. कशाला द्या बाहेर दोनशे?
हो घावली करकरीत.
ती काय पन्नासची गेली, ती काय शंभरची गेली नाही म्हणे.
हा, घ्या.
अरे बापरा, इतनी खुशी इतनी खुशी मुझे आज तक. Hello guys, good morning, welcome to my new blog. साहेब इथं टवकत्यात इकडं तिकडं, वातावरण बघू शकता, पाऊस तर चालू आहे तिकडं. साडेसहा वाजून गेल्यात, तर वाटणार नाही तुम्हाला, वाटणार मी आज लवकर आलोय. लवकर नाही, आज उशीर आलोय, तरी पण ही वातावरण असं आहे, खतरनाक झालं ना. साहेबांना घे जा इकडं, पळून जाईल साहेब. खतरनाक वातावरण. तर ही जी काळं ढग आहेत बघू शकता, हे त्या साईडनं चालल्यात असंच तिकडं. इकडं जरा आहे सुटसुटीत, पण इकडं विचारू नका, पाऊस चालूच आहे इकडं या साईडला. बा सकाळ सकाळचं सुरू केलेलं आहे. या साहेबांना इकडे घ्यायला पाहिजे, नाही तर पळून जाईल. चला आज मला घेऊया आता, जाऊ वापस घरी, नाही पळून जाऊ. बा चाललाच चाललाच तिकडे बा माकड तोंड. चल इकडे, चल इकडे या, पळचेल.
भावाने दिले त्याची भावाने दिली की होय.
साडेसात हजार दिले.
साडेसात दिले भावाने. तुम्हाला पन्नास रुपये मागते तर तुम्हाला देऊ वाटत नाही.
पन्नास नाही ना सुट्ट माझ्याकडे.
हा त्यानं समजूनच दिलं हो.
सुट्ट वे सुट्ट नाही
द्या पन्नास रुपये इकडे मला.
सुट्ट द्या मला माहिती आहे.
म्हणतात बघ, सुट्ट नाही.
पन्नास रुपये बघू खिशात आहे तरी माहिती.
नाही म्हणल्यानं मला ते तिथलं की
पन्नास रुपये मला पाहिजे, मी जाऊन देत नाही.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आज नाही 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 आज मला खिशात
त्याला तिथले पैसे घेऊन
चेक करायचं आहे
खिशात मला खिशात
आज तिथलं घ्या.
पन्नास रुपये.
तुमच्या पाहिजे, आज मला खिशातच पाहिजे.
बघ लवकर पॉकेट बघ की, अरे पॉकेटमध्ये बघ की, हा काढ
आज जाऊन जाऊनच देत नाही.
काम
घे. <laughs>
मराठी माणसा जागा हो.
पन्नास रुपये हा हे द्या.
अरे
हा नाही नाही, पन्नास रुपये काय
म्हणजे भरपूर आहेत.
म्हणजे मी जबरदस्ती आहे तुमची म्हणा की
नाही, आज जाऊन देत नाही. पन्नास रुपये घेतले.
बाई कशाला
पैसे कशाला पैसे पाहिजे?
मला पाहिजे,
पाहिजे?
पैसा खेळाय का इथं समाज कुठं आहे का पैसे?
मला पाहिजे तर दोनशे रुपयाची नोट द्या
अर दोनशे
हां, दोनशे द्या. कशाला जेवायला दोनशे?
का?
हो हो घावली करकरीत.
बायकोसाठी काय पण. ती काय पन्नासची गेली, ती काय शंभरची गेली नाही म्हणे.
हा, घ्या.
अरे बापरा,
आ? घेतलं का नाही?
इतनी खुशी इतनी खुशी मुझे आज तक नहीं.
ठेव मध्ये
कशाबद्दल आहे?
एक माझी इच्छा झाली, माझी इच्छा झाली.
हा
काय आहे काय असं ते काय मग संपला विषय.
चला, वातावरण तर पावसाचं. साहेब इथं झोपलेले आहेत, पसरलेत,
हरे राम विठ्ठला.
निवांत पसरल्यात.
काय राहिलं घ्यायचं?
किल्ली आज पप्पा म्हणून दोटी आहे.
किल्ली द्या. कमी काय सामान नाही ना तिथं?
कपडे अडकवले तर भिजणार का नाही?
हा हा तास टाकली होती.
सगळं भिजून गेले हो. टाकायच्या अगोदर म्हणाल तो पाऊस येतोय, राहू दे.
डबल म्हणलं निघतेली घालणार राहिली असेल बरं.
अवघड आहे.
स्वच्छ पाण्यानं स्वच्छ वरलं उलट.
कसा आहे पाऊस? जोरदार आहे की नाही?
हा.
सकाळ सकाळ सुरू झालाय. पाणी पण सुरू झालं पडायचं. राप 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 राप, मस्तच. साहेब इथं पसरल्यात. चला आता मोटर सुरू करा जाऊ. पाऊस थांबलेला आहे, बघू शकता. पटकन जाऊ, चालू करू. येतोय की चालू करून? थांब, चला चालू करूया. मॅडम चालल्यात भांडी घासायला. तुडुंब झाले विहीर आणि वरनं तरी पाऊस आहेच. हा मोटर आता सुरू केलेली आहे. चला टाकीमध्ये पाणी चढवू आणि आपल्या नेहमीप्रमाणे कामं करूच. आज वातावरण जे एकदम बघू शकता एकदम खतरनाक झाले, वादळ आल्यासारखं झालं. अजून एक दोन दोन आठवड्यानंतर तर दिवाळी येते. पाऊस यायला आला बघा. चला पाऊस यायला आला आईच्या गावात भिजवते बघा. एकदमच अचानकच यायला आला बघा. पळा भिजवायचं. दोन दोन तीन आठवड्यात दिवाळीच येते. दिवाळीची अजून तयारी सुरुवात करायची आहे. बघूया काय होते सीन पुढच्या पुढे. तसं जाऊ. मका वाळत चालल्या खाली पूर्णपणे रोग पडलेला दिसतोय मला असं वाटतंय. बघूया काय होतंय. मॅडम इथं आंघोळी आपला भांडी धुत्यात, भांडी. हे बघा <laughs> छत्री चालू आहे. या लागला जोरात पाऊस, पाऊस येतोय जोरात.
हा, जोरात आलाय पाऊस. मी पावसात भिजला.
हा लावले का टाकेला?
हा, लावले का?
टाके चला या लागला मोठा आलाच. चला अजून लादी पुसायचे, वरची माझी रूम स्वच्छ करायचे. काम एक नाही जास्त आहेत, भरपूर आहेत. चला चल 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 चल. भिजले मी, भिजलो मी. आमचा गडी कुठे गेला? गडी गडी सोंड्या कुठे गेला? सोंड्या हे तुझं भारी आहे हो. इकडं नाही तर तिकडं, तिकडं नाही तर इकडं. अरे छंगी छंगी निवांत पसरिंगा पसरिंगा पसरिंगा. गारटा लागते का? काय बोलणार ना बा. निवांत गादी वाळवल्या त्या उन्हात, त्यामुळं फुगल्या टपटपीत एकदम मऊशार. आणि त्यात ह्यो असा पसरतोय ना, विचारूच नका. भिजल्या गादी, त्यामुळं दोनदा टाकलेली वाळत. पण दुपारी मम्मी आणि पप्पा झोपले, बाकी पण झोपला. आणि दुपारी तीन साडेतीनच्या टायमाला पाऊस आला आणि ह्यांना माहीतच नाही. गादी भिजली, मग पटकन घेतली, सरळ ठेवली उभी. आणि परत जे मोठा पाऊस आला तिरका, परत अजून जास्त भिजली. त्यामुळे दोन दिवस परत वाळवली खडखडीत, काय झालं नाही म्हणून बरं आहे. त्यात आता गादी टचटचीच फुगल्या आणि त्यावर हे गडी असं झोपलाय, पसरलाय. काय ना होऊ नाही चो नाही. चला काम करू आपलं आणि मग निवांत बसू परत.
जरा पंखा कमी कर.
बर
गॅस
गेले दिवाळी.
वात पण गेली की रे.
चला. अर
पंखा पंखे
आता पंखा फास्ट ठेवला तुम्ही, तुम्हाला माहीत आहे यार.
असं काय नाही गेली वात,
तर
सकाळी
सगळं फुल होता. मग मग आज भगर केल्या.
आता गार हवा असणार.
काय आला म्हणा आपलं हे, हा सांडगा, सांडगा आहे, चपाती आहे, भाकरी आहे आणि वरण भगर पण आहे.
मटकीचा सांडगा, मट मटकीचा.
आज चांगलं चुंगलं दिसते आज.
फरसाणा कमी खा, डाळीच करा.
चला चला काय ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय.
नमस्कार.